लातूर येथील अमानुष घटनेबद्दल देवळा येथे रास्ता रोको आंदोलन. बातमी देवळा येथून. लातूर येथील जवाहरलाल नवोदय विद्यालय येथे शिक्षण घेत असलेल्या मातंग समाजाची मुलगी नामे अनुष्का किरण पाटोळे हिच्या संशयास्पद मृत्यूच्या घटनेसंदर्भात गुन्हा दाखल करून दोषींवर कारवाई होण्याबाबत, तसेच वडनेर खाकुर्डी गावातील दीपक कैलास पानपाटील यांच्या कुटुंबावर अन्याय करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई होण्याबाबत व पीडित कुटुंबाला संरक्षण मिळण्याबाबत लातूर येथील जवाहर नवोदय विद्यालयात शिकत असलेली इयत्ता सहावीमधील अवघ्या 12 वर्षांची विद्यार्थिनी कुमारी अनुष्का पाटोळे हिचा खून करून आत्महत्या दाखवलेली आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर तिच्या शरीरावर बेदम मारहाणीचे निशाण आढळले आहेत. ही चिमुकली अत्यंत हुशार असलेली अवघ्या 12 वर्षांची मुलगी टॉवेलने आत्महत्या करू शकत नाही. या प्रकरणांमध्ये मृत्यू पावल्यानंतर तिला फासावर लटकवून आत्महत्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच जवाहर नवोदय विद्यालय हे जिल्हाधिकारी यांच्या अधिकारातील असल्यामुळे हे स्वतः हे प्रकरण दडपण्याचा प्रकार करत आहेत. त्यामुळे जिल्हाधिकारी व संबंधित शाळेचे शिक्षक, कर्मचारी यांच्यावर खुनाचा गुन्हा नोंद करण्याची मागणीसाठी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने करण्यात आली. दिनांक 31/12/2015 रोजी वडनेर खाकुर्डी गावातील दीपक कैलास पानपाटील यांच्या मोटारसायकलला चारचाकी वाहनाने टक्कर मारल्याने त्यांच्या वादातून झालेल्या मारहाणीतील काही गावगुंडांनी त्याला दीपक याला अमानुषपणे मारहाण केली व त्याचे घर जाळण्यात आले व काही गावगुंडांनी त्याला वडनेर खाकुर्डी येथे शिवाजी महाराज पुतळ्यासमोर नेऊन त्याचे मुंडन करण्यात आले व त्याची धिंड काढण्यात आली. अशा पुरोगामी महाराष्ट्रात काळीमा फासणारी घटना घडली आहे, तरी त्या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. 12 जानेवारी 2020 रोजी 12 जानेवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गाने शांततेत रास्ता रोको आंदोलन करून निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात येणार आहे. आज देवळा तालुक्यातील सर्व मातंग समाज, लहुजी शक्ती सेना, देवळा तालुक्यातील सर्व पदाधिकारी, लहुजी शक्ती सेना व सर्व मातंग समाज बांधव यांनी सोमवार रोजी ठीक 12 वाजता लहुजी शक्ती सेनेच्या वतीने दीपक पानपाटील, उत्तर महाराष्ट्र सचिव यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. उपस्थित कार्यकर्ते दिगंबर साबळे, गणेश साबळे, सुरेश पगारे, शंकर साबळे, नाना साबळे, रुपाली आहिरे, कृष्ण आहिरे, गजानन मस्के, नाना पगारे, राजेंद्र साबळे, सुनील पानपाटील, रेखा पानपाटील, बाजीराव देवरे, मधुकर पानपाटील, संजय पगारे, श्रद्धा पानपाटील, वैशाली पानपाटील, अनन्या पानपाटील, अजय आहिरे, विजय गबा जगताप, रवींद्र केदारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, कार्यकारी संपादक, देवळा.